नमस्कार, Shrisha Nikam YouTube channel मध्ये मी श्रीषाची मम्मी तेजस्वी तुमचं स्वागत करते. तर आम्ही दीपावलीच्या खरेदीला सुरुवात सुद्धा केलेली आहे आणि खरेदीची सुरुवात करणार आहे ती म्हणजे देवाच्या साहित्यापासून, जसं की उदबत्ती, कापूर वगैरे हे आपल्याला तर पूजेसाठी लागतंच आणि दिवाळीमध्ये महत्वाचे असते ते म्हणजे लक्ष्मीपूजन आणि त्यासाठीच लागणारी उदबत्ती, कापूर, धूप ते आम्ही घ्यायला आलेलो आहे आणि आम्ही ते इथं ह्या दुकानामध्ये घेणार आहे. तर आम्ही काय काय घेणार आहे ते सुद्धा तुम्ही बघा, आम्ही ते तुमच्या बरोबर शेअर करतो. खरेदीला सुरुवात केलेली आहे दीपावलीच्या. सुरुवात करत आहे ती म्हणजे उदबत्ती आणि कापरापासून.
नाही नाही हो, ओरिजिनल कापूर आहे ते.
तर आम्ही आता कापूर घ्यायला लागलोय आणि उदबत्ती सुद्धा. तर इथं भरपूर व्हरायटी आहे आणि भरपूर स्टॉक सुद्धा आहे, त्यामुळे आपल्याला नवीन नवीन सुगंध मिळतील देवासाठी. तर आता आम्ही कापूर बघायला लागलोय. तर भीमसेन कापूर सुद्धा इथं हा असा, हा कितीला म्हणला तुम्ही दादा?
सात पन्नास,
साठ रुपयाला. आणि हे छोटस पाकिट आहे ते म्हणजे डब्बा आहे तो पन्नास रुपयाला आणि हा अडीचशे रुपयाला
दोनशे चाळीस म्हणजे अडीचशे टाका. ते घेतलं तर दोनशे.
भरायला आहे का काय? ते जरा खराब वाटत.
करा.
काय करा?
गिरगाळ
हे असं का विरघळलंय?
हो, ते उन्हात तसंच होते, उन्हात ठेवलं तर तसंच होणार ते.
गिरगाळ म्हणून ते ती घेणार असते तर भरायला
पिशवीमध्ये न्या ना मग, चांगलं आहे ते.
हा मग
भरायला आहे का?
पिशवीमध्ये न्या, घरी डबी असले तर त्यात वापर चालू चालतो.
पिशवीतला द्या, चालतंय.
मग ती एक घेतेस का डबी?
काय रे, दोनशे नाही द्या.
ही घेऊया, ती घेऊया जराशी मोठी. तर आम्ही आता खरेदीला सुरुवात करत आहे आणि आम्ही बघायला लागलो ते म्हणजे ही वस्तू म्हणजे धूप लावण्यासाठीची. तर ह्यामध्ये दोन पर्याय आहेत, एक असा बॉक्स सुद्धा आहे आणि ह्याला बॉक्स नाही, विदाउट बॉक्स आहे.
त्याला बॉक्स नाही.
तर आता आम्ही चेक करायला लागलोय कोणतं घ्यायचंय ते. ही असू दे लाई. तर आईंनी फायनल केलेला हा बॉक्स आहे धुपासाठीचा, ज्याला खाली स्टँड नाही कारण त्याची एवढी पण काही गरज नाहीये. आणि तुम्ही आपल्या देवपूजेमध्ये बघणारच आहे की हे कसं चालणार आहे ते. आणि आई आहेत ना, जर मी असं देवपूज म्हणजे देवाची पूजा करते तर त्यासाठी जे साहित्य लागतं ते कधीच कोणतं कमी घेत नाही, जास्तच घेतात. जसं की आम्ही जे आता साहित्य घेतले ना तर हे आम्हाला दोन ते तीन महिने आरामात जातं. आम्ही सारखं सारखं नाही घेत बसत, त्यामुळे एकदा घ्यायचं की जेणेकरून आपल्याला सारखं सारखं ते आणायला लागू नये म्हणून. आई हो का?
हा, ते पितांबर. हे एक आहे, हे एक आहे, मोठी साईज.
आणि ही खाली काय त्याच्यात ठेवायला काय?
हे मोठी आहे. ते काय बी तुम्ही ठेवू शकताय. हा, असं तुम्ही
उदबत्तीचं कसं हे स्टँड असते तसं.
ते एकशे नव्वद रुपये, ते एकशे नव्वद रुपयाला आहे, हे एकशे दहा रुपयाला आहे, ते दोनशे रुपयाला आहे.
आणि हे असं काय म्हणजे इथं स्टँड
इथं धूप वगैरे लावू शकताय आणि इथं अगरबत्ती, इकडं अगरबत्ती लावू शकताय आडवी.
आडवी.
आणि उभं पाहिजे असेल तर हे आहे,
हा, हे स्टील मधलं आहे घरी.
हे स्टीलमध्ये
हा, म्हणजे हे नुसतं आपलं म्हणजे सुगंधाचं, म्हणजे जसं की धूपचं, नंतर परफ्यूम सुद्धा इथं छान छान आहेत. मी कायम येताना दुकान बघायची, माझी इच्छा होती ते यायची, म्हणलं कापूर जास्त घ्यायचंय तर उदबत्ती पण इथंच यावं.
आपलं holsel रिटेल आहे ना, त्यामुळे काढतो.
हा, holsel. आम्हाला पण तुम्ही holsel न देणार आहे?
होलसेलच रेट आहे ते, सहाशे रुपयाचा कापूर आहे, दोनशे चाळीस रुपयाला बसला तुम्हाला.
हा, असं आहे व्हय.
मग होलसेलमध्येच देतोय आपण, जादा घेतच नाही. आता हा पंच्याहत्तर रुपये, साठ रुपयाला. तुम्ही विचारायच्या अगोदर आम्ही होलसेलमध्येच देतोय.
म्हणजे हे आम्हाला इथं holsel रेटनच द्यायला लागली. मग म्हणजे ज्या अगरबत्त्या आहेत ना त्या चांगल्या गोल्डन स्टिकच्या, सिल्वर स्टिक,
आहेत की गोल्डन स्टँड आहे, गोल्डन स्टार आहे, आहे
मग त्या दाखवा ना. एवढी मोठी ही नाही म्हणत, गोल्डन आणि सिल्वर असतं ना ते वर्ण स्टिक, गोल्डन स्टिक आणि सिल्वर स्टिक.
चारच काड्या आहेत फक्त. हा गोल्डन टच एक नंबर वास आहे, क्वालिटी आहे.
हा, टच. ही आई लक्ष्मी पूजनासाठी घेऊया. ही एक मस्त, आताच बघा किती छान वास येतोय.
एक लावली तरी बस, सगळ्या घरात वास सुटला पाहिजे.
मी सगळ्या आईंना विचारून घेते. ही एक असू दे आणि रोज अशा वापरायला द्या ना, आणि शुद्ध द्या कारण मला डोळ्याला त्रास होतो.
जादा गाडीमध्ये जादा गाडीमध्ये आहे चांगला.
हे कितीला?
हॅलो,
दोनशे दहाचं. हे आम्हाला कितीला पडणार? किती स्टिक आहे?
दोनशे दहा रुपयाचा एकशे चाळीसला बसतो.
किती ह्याच्यात काढायला?
काड्या तीनशे ग्राम काडी आहे,
चारशे लिहिलंय.
चारशे ग्राम काडी आहे.
हा,
क्वालिटी चांगली आहे, वास बी चांगला आणि फ्लेवर घ्यायचं, पाच फ्लेवर आहेत, वेगवेगळे पाच वास आहेत. एका वासाला कंटाळा यायचं काम नाही, रोज बदलून लावली तरी चालतं.
वास आहेत काय? ओ आई, आई मग अजून एक घेऊया.
काय बोलू?
अजून एकदा
फ्लेवर
अजून वेगळं काय आहे का चांगलं?
पितांबरी आहे की हे सहा फ्लेवर आहेत, सहा फ्लेवर आहेत.
पितांबरी म्हणजे आत्ता एक आहे पण घेऊया मग एक, सगळ्याच भांड्यांना चालतं. तर ही एक महाशाईन आहे, महाशाईन, तर ही पण एक घेतो आम्ही. आणि ती काय हो, मस्त बॉक्स मध्ये आहे बघा पॅकेजिंग. विचारू काय त्यांना? पण ही घरात कशी चालणार ना, लयच मोठी कशी लावायची?
हे उलट पूजेला वगैरे दिवाळीला भरपूर नेतात माणसं.
नेतात जास्त वेळ.
हो,
पहिल्यांदाच बघितली आम्ही अशी उदबत्ती. हा, म्हणजे सेम असा सुगंध आहे. ह्यांना दाखवा, ह्यांना.
क्वालिटी आहे, त्यात फरक बी आहे, वेगवेगळे फ्लेवर बी आहेत.
<laughs> आईंना दाखवा, आईंना.
आलंय.
ह्यांना, आमच्या ह्यांना राहिलं की हो. मस्त आहे ना? घ्या, द्या एक.
आपल्याकडे क्वालिटी तुम्हाला एक नंबर मिळणार. कुठलीही घेतली तर आम्ही
किती दिवस झालं मी इथे यायचं म्हणते, पण इथं तुमच्या इथे गाडीच लागत नाही तर कधी फोर व्हीलर हो, त्यामुळे जायला लागतंय.
नाही लागते की लागायला काय, वेळ आलेलं उभा करायची. इथं इथं लई पार्किंग करतात भरपूर. त्यामुळे काय
माई बास. आई, उदबत्ती काढून ठेवायला तो डबा मिळतो तो एक घेऊया काय?
आता ही जर गाडी घेतली तर इथं वेगळा वास, इथून एका गाडीमध्ये तीन वास आहेत.
हा, आणि ह्याच्यात किती स्टिक आहेत?
यात ठीक आहेत दहा, हे शंभर रुपये नव्वद ऐंशी रुपयाला बसते.
आणि हे
आणि हा घेतला तर तुम्हाला साठ रुपयाला बसतो. हे सुद्धा चांगलं आहे,
हे पण एक घे. मार्गशीर्ष महिन्यात होईल ना? एकच अं, आता महिना राहिला मार्गशीर्ष महिना यायला.
सुगंध एकदम चांगला आहे.
वेगळा वेगळा येतोय, उदासारखा येतोय उद.
ठीक आहे, सगळे वेगवेगळे फ्लेवर असतात ना.
हा, छान आहे सुगंध. तुमच्याकडे अत्तर पण मिळतात काय?
अत्तर आहे, स्प्रे आहे, बॉडी स्प्रे आहे, रूम फ्रेशनर आहे.
ते काय आहे बॉक्स मधलं आहे ते?
कोणतं?
हा,
त्यामध्ये अत्तर आहे, हे बॉडी स्प्रे बॉडी स्प्रे आहे आणि वर हे आहे कपड्यावर मारायचं स्प्रे.
स्प्रे. हा,
सगळे चांगले क्वालिटी आहे आणि तीन आहेत गिफ्ट म्हणून.
उदा आहे का आपल्या? तर आम्ही जे दीपावलीसाठी साहित्य घेतलं म्हणजेच देवासाठीच, तर इथं कापूर घेतलेला आहे. नंतर इथं धूप घेतलेला आहे. ही गोल्डन टच मध्ये छान अशी अगरबत्ती आहे, याचा छान वास येतो आणि लक्ष्मी पूजनासाठी लागेल आपल्याला. आणि ही सुद्धा मोठी आहे. नंतर इथं भीमसेन कापूर घेतलेला आहे, तिळाचं तेल घेतलेलं आहे, इथं पितांबरी सुद्धा घेतलेली आहे. आणि ह्या अशा उदबत्तीच्या स्टिक, कारण आपल्याला रोजच वापरायला लागतात. आणि ही तीन वेळा म्हणजे तीन वेगवेगळे सुगंध येणार आपल्याला. स्टार्टला वेगळा, नंतर वेगळा आणि नंतर असे तीन. आणि हा मॅजिक कोळसा आहे, म्हणजे आपण ह्याला काडी पेटीने पेटवलं तर आणि नंतर ह्याच्यावर ऊद वगैरे टाकला तर ह्याचा म्हणजे जो आपल्याला कसा कोळसा शोधावा लागतो आता तर चूल नाहीच पेटत कुणाच्या घरी शक्यतो, त्यामुळे हा कोळसा सुद्धा आलेला आहे, तर आम्ही तो सुद्धा घेतलेला आहे. आणि आता एवढं साहित्य घेतलं इथं देवाचं. आणि आता पुढे करणार ती म्हणजे दीपावलीसाठीची shopping.
लक्ष्मीपूजनचा पुढं पाहिजे
घेऊया
पूजेला
द्या द्या.
आणि ते हे संस्कृती.
आणि बिलिंग करता करता आईंनी ह्यात अजून थोड्या वस्तू ऍड केल्या, त्या म्हणजे त्यांनी हा इथं ऊद घेतलेला आहे. म्हटले असू देल जराशी वेगळी म्हणजे वेगळा बघूया वास कोणता आहे का. आणि लक्ष्मी पूजनाचा पुडा ह्यांच्याजवळ होता, ह्यांनी सांगितल्यावर तो सुद्धा घेतला आईंनी. तर चला, आमची इथली तर shopping झाली, आता जाऊया पुढं.
आणि तर तुम्ही आत्ताच बघितला, आपण छान अशी shopping सुद्धा केली देवासाठीची. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.